गावरान गावठी आणि झणझणीत चिकन कालवण कसा बनवणार याची आज मी तुम्हाला फुल प्रूफ अशी रेसिपी देणार आहे. मैत्रिणींनो, चला तर मग आपण या रेसिपीला सुरुवात करूयात. सो एका पातेल्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये एक सुकी लाल मिरची घातलेली आहे आणि एक तमालपत्र. त्याचबरोबर यामध्ये मी 2 ते 3 लवंग, एक दालचिनीचा तुकडा, एक विलायची आणि एक मोठा चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा थोडासा ब्राउनिश झाला की मग त्यामध्ये मी एक चिरलेला मोठा टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो लवकर शिजावा यासाठी मी त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. टोमॅटोचं थोडं पाणी झालं की मग त्यामध्ये मी अद्रक, लसूण आणि कोथिंबिरीची पेस्ट घातलेली आहे आणि ती हलकीशी थोडीशी परतून झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि थोडा वेळ हे व्यवस्थित भाजून घेणार आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटे तेल सुटेपर्यंत हे मसाले भाजून घ्यायचे आहेत आणि मग यामध्ये आपल्याला चिकन टाकायचं आहे. सो चिकन मी स्वच्छ धुतलेला आहे आणि आता तो मी यामध्ये टाकून घेत आहे या प्रकारे. आणि मग हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्यानंतर यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे आणि तुमच्या चवीप्रमाणे 2 ते 3 चमचे लाल तिखट घालायचं आहे. मला गावठी आणि झणझणीत असा कालवण बनवायचा होता जो थोडा तिखट असावा म्हणून मी एक मोठा चमचा घातलेला आहे. आणि मग झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं उमवून घ्यायचं आहे या प्रकारे. आणि मग यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालण्याआधी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि थोडासा तेल सुटल्यानंतर 1-1.5 ग्लास मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि मग ह्याची एक मस्त उकळी काढून घ्यायची आहे. आणि उकळी आल्यानंतर यामध्ये एखाद बटाटा टाकायचा आहे. बटाटा चिकनमध्ये मला खूप आवडतो आणि गावठी चिकन बनवतो तर त्यामध्ये बटाटा असणं म्हणजे खूप चवीची गोष्ट आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर स्किपही करू शकता, काहीच हरकत नाही. सो एक अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं चांगली कडकडीत उकळी येऊ द्यायची आहे. चिकन आणि बटाटा व्यवस्थित शिजू द्यायचा आहे आणि मग या रेसिपीचा आनंद घ्यायचा आहे. सो चिकनमध्ये व्हिटॅमिन बी आणि B12 भरपूर असतं. लोह जास्त असल्यामुळे शरीरामध्ये इम्युनिटीचे प्रमाण वाढते. प्रोटीन हे हाडांसाठी आणि शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे आणि हे यामध्ये खूप प्रमाणात आहे. चिकन जास्त खाण्याने कोलेस्ट्रॉल तर वाढतोच, पण मांसपेशींना ताकदही मिळते. सो हप्त्यातून 2 वेळा चिकन नक्कीच खाल्लं पाहिजे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.